सानवी फाउंडेशन आयोजित गौरव गुणवंताचा या कार्यक्रमाला
उपस्थित असणारे माजी बांधकाम सभापती प्रताप भैया देशमुख साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन मधुभाऊ मोटे साहेब, माजी शिक्षण अधिकारी ज्यांनी खास वेळ दिलेला आहे ते बाबर साहेब, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, सोन्नेवाडी, अंजनसोंडा, डोकेवाडी, महाडिक वस्ती, गिरवली गावातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, पालक आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते कैलास मोटे सर, डोके सर. सुरुवातीला ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते मोटे सर व डोके सराचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी एक अतिशय चांगला कार्यक्रम आपल्या गावामध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या या 3-4 गावातल्या विद्यार्थ्यांचे आपण या ठिकाणी सत्कार केला. सत्कार करताना मी प्रत्येकाचे मार्क विचारत होतो. काही 85 सांगत होते, काही 90 सांगत होते, काही 95 सांगत होते. हे मार्क ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित होत होतो की मुलांनी अभ्यास तरी किती करायचा. एका विद्यार्थ्याने तर सांगितलं त्याला पैकीच्या पैकी 100 पैकी 99 मार्क मिळाले. नीटच्या परीक्षेमध्ये अनेकांना मेडिकलला ॲडमिशन येईल अशा पद्धतीचे मार्क आपल्या गावामध्ये पडलेले आहेत, आपल्या भागामध्ये पडलेले आहेत. ह्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो, त्यांच्या पालकाचं अभिनंदन करतो आणि शिक्षकांचं देखील अभिनंदन करतो. मार्क मिळवणं एवढं सोपं नसतं. आपल्या विद्यार्थ्यांना आपण म्हणतो एवढे मार्क मिळवा, तेवढे मार्क मिळवा, परंतु तुम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षात शाळेत असता त्यावेळेस तुम्हाला किती मार्क त्या पालकांना मिळालेले असतात हे त्या विद्यार्थ्यांना माहिती नसतं. परंतु आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थ्यांकडं या ठिकाणी कौशल्य आहे, त्यांच्याकडं टॅलेंट आहे. हे शहरामध्ये नीटचे विद्यार्थ्यांच्या क्लासेसला त्यांचे पालक रोज सोडायला जातात, मी बघितलेलं आहे. 8वी 9वीला असतानाच प्रताप भैया नीटची परीक्षा चालू होती. रोज जाणं येणं, त्यांना प्रोत्साहन देणं ही सर्व प्रक्रिया आपल्या ग्रामीण भागामध्ये नसताना सुद्धा आपल्या नीटमध्ये चांगले मार्क विद्यार्थ्यांना मिळाले ही मोठी गोष्ट आहे. आणि हीच परंपरा भविष्यामध्ये सुद्धा आपण चालू ठेवावी अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो.
आज आपण जर पाहिलं तर प्रताप भैयांनी सांगितलं, ह्यातले काही डॉक्टर्स होतील, इंजिनियर्स होतील, त्यांचं तर अभिनंदन, परंतु प्रत्येक जणांना एवढे मार्क मिळणं शक्य नसतं. त्या विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं ह्याच्याबद्दल तज्ज्ञ लोकांकडून मार्गदर्शन ठेवणं गरजेचं असतं. अगोदर हे मार्गदर्शन शिक्षकांना होणं गरजेचं आहे, पालकांना होणं गरजेचं आहे आणि मग विद्यार्थ्यांना होणं गरजेचं आहे. प्रत्येक वर्षी आपण गॅदरिंग ठेवतो, गॅदरिंगचा कार्यक्रम करतो, परंतु त्या गॅदरिंगच्या कार्यक्रमाबरोबरच एक करिअर गायडन्सचा कार्यक्रम ठेवणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक 2 वर्षानं 4 वर्षानंतर परिस्थिती बदलत आहे. कोणत्या क्षेत्राकडे गेलं तर तुमच्या मुलाला नोकरी मिळेल, तुमच्या मुलाला व्यवसायामधून 2 पैसे कमवता येतील, ह्याच्याबद्दल मार्ग आता बदललेले आहेत. प्रताप भैयांनी सांगितलं की प्रत्येकजण डॉक्टर इंजिनियर होऊ शकत नाही, झाला तर चांगलीच गोष्ट आहे. कला क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ शकता, क्रीडा क्षेत्रामध्ये जाऊ शकता, आपण कुठं जाऊ शकतो याचा अभ्यास विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे, त्याच्या पालकांनी करणं गरजेचं आहे. कमी मार्कवर सुद्धा कुठं ऍडमिशन मिळून आपल्याला नोकरी मिळू शकते ह्याचा अभ्यास या ठिकाणी आपण करणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यासाठी तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि पालकांना होणं गरजेचं आहे. हे काळाची आत्ताची गरज आहे. प्रताप भैयांना आपण या ठिकाणी बोलवलं, त्यांनी सांगितलं की एअरफोर्स आणि नेव्हीमध्ये आता संधी आहे. प्रताप भैयाला त्याचा अभ्यास आहे म्हणून त्यांनी हे सांगितलं. त्यांनी आपल्या अनेक शेकडो लोकांना पोलीसमध्ये असेल, मिलिटरीमध्ये असेल, अनेक स्पर्धा परीक्षामध्ये असेल, त्यांचं फिजिकल आणि परीक्षेची तयारी दोन्ही करून घेतली आणि त्यांच्यामुळं अनेक तरुणांना नोकऱ्या लागलेल्या प्रत्यक्षात मी पाहिलेल्या आहेत. नोकऱ्या लागल्यानंतर त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला सुद्धा मी गेलेलो आहे. आणि म्हणून आपण कोणत्या क्षेत्राचं अभ्यास केला पाहिजे, करिअर केलं पाहिजे, ह्याचं गायडन्स आपण तज्ज्ञ लोकांकडून घेणं गरजेचं आहे. प्रताप भैयाच्या मुलाला देखील चांगले मार्क मिळाले हे सांगितलं, परंतु त्यांची मुलीला आता पुण्यातल्या नामांकित कॉलेजमध्ये तिथं मोठ्या पोस्टवर आणि मेरिटवर, जिथं फक्त त्या संस्थेमध्ये कर्वे संस्थेमध्ये मेरिटवर सिलेक्शन होतं तिथं त्यांच्या मुलीचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्याबद्दल देखील त्यांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करणं गरजेचं आहे.
आता अनेक जण मला ग्रॅज्युएट झाल्यानंतर, इंजिनियर झाल्यानंतर भेटतात. अनेक IT कंपनीकडं सिलेक्शन होत असताना मराठवाड्यातल्या लोकांना जास्त प्रिफर करतायत प्रतापभाई पुणे मुंबईपेक्षा. मी कारण विचारलं तर ते म्हणतात की ऑफिस टायमिंगमध्ये फक्त पुणे मुंबईची कामं करतात, परंतु ऑफिसच्या अगोदर आणि नंतर बी काम सांगितलं तर ती फक्त मराठवाड्यातलीच पोरं काम करतात. म्हणून IT आणि मोठ्या कंपनीमध्ये सुद्धा आपल्या लोकांना जे कष्ट करणारे आहेत त्यांचं जास्त इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होते. देश पातळीवर बघितलं जागतिक लेवलला तर अमेरिकेमध्ये शिक्षण घेण्याचं, हायर एज्युकेशन घेण्याची एवढी पद्धत नाही, युरोपमध्ये नाही. आणि आपले जे गेलेले तिथले विद्यार्थी आहेत तिथं आज सगळ्या मोठ्या सिलिकॉन व्हॅली सारख्या ठिकाणी आज भारतीय लोकांचं राज्य आहे. आपली लोक कष्ट करतायत, मेहनत करतायत, अभ्यास करतायत, म्हणून दुसऱ्या परदेशामध्ये सुद्धा मान सन्मान आपल्या विद्यार्थ्यांना मिळतोय. हे फक्त कष्टामुळं आणि अभ्यासामुळं. म्हणजे जागतिक लेवलवर आपल्या देशाची या ठिकाणी ह्या सर्व गोष्टीमुळं मान उंचवलेली आहे. आज समोर बसलेले समोरचे विद्यार्थी उद्याची आपली राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जे पर्सेंटेजमध्ये येतील त्यांना नोकरीच्या मागं पळण्याची गरज नाही. ज्यांना हायर ग्रेड आहे, चौथ्या वर्षी इंजिनिअरिंगला असताना त्याचा फायनल रिझल्ट मिळायच्या अगोदर काही लोकांना कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये करोडो रुपयाचं पॅकेज मिळतंय, परंतु जे खाली मग पर्सेंटेज असतं त्यांना नोकरी मिळायला अडचण येते. याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर इतर जे क्षेत्र आहेत ज्यातून आपल्याला नोकरी आणि व्यवसाय मिळू शकतो त्याचा देखील आपण या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं आहे. इंटरनेट आपल्या हातात आहे, आपण माहिती इंटरनेटच्या माध्यमातून नॉलेज घेतो, पण त्या नॉलेजचं युटिलायझेशन प्रत्यक्ष कामात होणं गरजेचं आहे. तसं जर झालं तर नक्कीच आपल्या भागातले लोक या ठिकाणी मोठी झाल्याशिवाय राहणार नाहीत. आज प्रतापभैया यूट्यूबर ग्रामीण भागातले लाखो रुपये कमवत आहेत. नुसतं यूट्यूब टाकून छोटेसे रील करून, म्हणजे कोण कशातून काय करल हे सांगता येत नाही. आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा आपण अभ्यास करावा. गिरवली गावातील काही व्यवसाय करणाऱ्या लोकांचं, चांगलं काम करणाऱ्या लोकांचं सुद्धा या ठिकाणी सत्कार झाला, त्यांचं देखील मी मनपूर्वक आभार मानतो. जास्त या ठिकाणी बोलत नाही, आणखीन मला कार्यक्रमाला जायचंय. परत एकदा संयोजकाचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इतर विद्यार्थ्यांनी देखील भविष्यामध्ये हे करावं. आपले महाडिक यांनी चांगलं भाषण या ठिकाणी केलं, त्यांचं देखील मी हार्दिक अभिनंदन करतो. विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये चांगला अभ्यास करावा, चांगलं या ठिकाणी त्यांना यश यावं एवढी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.